माझी तुम्हाला दुसरी एक विनंती आहे, वेगवेगळी चर्चा होती ज्याचा उल्लेख मागाशी मला वाटतं दिलीपरावांनी केला, योजना चालू राहणार का नाही राहणार, वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. काही काही गोष्टी निवडणुकीच्या जाहीरनाम्याच्या निमित्तानं होत्या, त्या खोलात मी जास्त जात नाही. त्यामध्ये मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, माझी लाडकी बहीण योजना ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करता येईल, जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. पण योजना ज्या खऱ्या अर्थाने माझ्या माय माऊलींच्या पर्यंत पोचायला पाहिजे होती, माझ्या गरीब महिलेच्या करता माय माऊली करता पोचायला पाहिजे होती, ते पोचण्याचं काम माझ्या महिला बालविकास खात्याने केलेलं आहे. आत्ताही काही जण म्हणत होते जरा जानेवारीमध्ये थोडंसं आम्ही माहिती घेत होतो, परंतु परवाच तीन हजार सातशे कोटीचा चेक हा महिला बालविकासला दिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत या महिलांना त्यांच्या त्यांच्या डीबीटीला पैसे येतील ही पण खात्री मी आपल्याला या निमित्तानं सगळ्यांना देऊ इच्छितो.
तर आपण पाहिलं असेल व्हिडिओच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट दिलेली आहे आणि गुड न्यूज सुद्धा दिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर देण्यात आलेली आहे. त्यांनी या ठिकाणी खूप मोठी घोषणा केलेली आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तुम्ही या व्हिडिओच्या सुरुवातीला लाईव्हमध्ये देखील पाहिलं असेल. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून सर्व अपडेट तुमच्या लक्षात येईल आणि या व्हिडिओला लाईक करा. बघा, योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वीच माहिती दिलेली आहे. येत्या आठ ते दहा दिवसात लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे, असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं होतं. तर लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीनंतर वितरित करण्यात येणार आहे. महिला व बाल विकासाला प्राप्त झालं आहे असं देखील त्यांनी इथे सांगितलेलं होतं. त्यामुळे आता जानेवारी महिन्याचा लाडक्या बहिणीचा लाभ सव्वीस जानेवारीच्या आधी देण्यास सुरुवात करणार आहे, असं त्यांनी सांगितलं. अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली होती. दरम्यान आता या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे. माझी लाडकी बहीण योजना ही कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही काहीही काळजी करू नका, तुम्हाला लाभ मिळतच राहणार आहे. फक्त त्याचा लाभ माझ्या लाडक्या गरजू बहिणींना मिळाला पाहिजे, असं देखील अजितदादा पवार म्हणाले. जी व्यक्ती श्रीमंत आहे, टॅक्स भरते, जी व्यक्ती नोकरी करते, अशा लोकांचा वेगळा विचार करण्यात येणार आहे, असं देखील अजितदादा पवार म्हणाले. हा लाभ जो आहे हा फक्त गरजू महिलांना मिळणार आहे आणि जी व्यक्ती श्रीमंत आहे त्यांना लाभ मिळणार नाही, असं देखील ते म्हणाले. पण ही योजना ज्या मायमाऊलीपर्यंत पोहोचवायची होती त्या त्या माऊलीपर्यंत पोहोचवण्याचे काम महिला व बाल विकास विभागाने केले आहे, असे ते म्हणाले. परवाच या योजनेसाठी सदोतीस कोटी रुपयाचा चेक महिला व बाल विकास विभागाला दिलेला आहे, असं देखील अजितदादा पवार म्हणाले. सव्वीस तारखेच्या आत लाभार्थी महिलेच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होईल, असं देखील अजितदादा पवार यांनी म्हटलं. दरम्यान अजित पवार यांच्यापूर्वी मंत्री आदिती तटकरे यांनी देखील जानेवारीच्या हप्त्याबाबत माहिती दिली आहे. हे बघा, या ठिकाणी त्यांनी अतिशय मोठं गिफ्ट तुम्हाला दिलेलं आहे. तीन हजार सातशे कोटींचा चेक त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच हे तुमच्यासाठी अतिशय मोठं गिफ्ट आहे. जानेवारीचे पैसे महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याबाबत आता अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून मोठी अपडेट देण्यात आलेली आहे. माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत चालूच राहणार आहे, काळजी करू नका, असे अजितदादा पवार म्हणाले. तीन हजार सातशे कोटी रुपयांचा चेक या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे तुमची सातव्या हप्त्याची तरतूद या ठिकाणी त्यांनी करून ठेवलेली आहे आणि त्यावर साईन देखील केलेली आहे. परवाच तो निधी आहे तो त्यांना भेटलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं देखील आहे की सव्वीस तारखेच्या आत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, असं स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही? त्याचबरोबर हे जे गिफ्ट आहे सातव्या हप्त्याचं, ज्याप्रमाणे हे सहा हप्ते तुम्हाला आलेले होते त्याचप्रमाणे तुमचा सातवा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्याचा निधी देखील जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे कधीही येऊ शकतात. अजूनपर्यंत सातव्या हप्त्याचे पैसे कोणालाही वाटप करण्यात आलेले नाही आणि ते लवकरच या ठिकाणी वाटप करायला सुरू करणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवीन व्हिडिओ भेटत राहतील.